Hi everyone, welcome back to my channel Pratiksha's life. या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे आणि मी प्रतीक्षा. आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे माझे माझं ब्लाऊज कलेक्शन आणि ते स्टिच करताना मी जी काळजी घेते ती तुम्ही पण घ्यावी असं मला वाटतं, म्हणून मी आज हा टॉपिक शोधून काढला आणि मी आज तुमच्याशी शेअर करणार आहे. तर नक्की पहा. ओके, बघूयात तर मी कोणती कोणती काळजी घेते माझे ब्लाऊज स्टिच करताना. तर सर्वात पहिला मी तुम्हाला हा ब्लाऊज दाखवेन. आता मी लास्ट इयर जेव्हा मी आरीवर्क शिकत होती तेव्हा मी सर्वात पहिला हा ब्लाऊज केला होता तयार. तर स्वतःच्याच ब्लाऊजवर पहिला ट्राय केलं होतं. मी सर्व गोष्टी पहिला माझ्यावरच ट्राय करते. तर हे असं आरीवर्कवाला ब्लाऊज मी केला होता तयार. आणि आता जी ट्रेंडला साडीची जी बॉर्डर चालू आहे, म्हणजे जो कलर जास्त चालू आहे तो म्हणजे हा मोरपंखी कलर आहे. मला मला असं वाटतं की तुम्हाला ब्लू दिसत असेल, पण हा मोरपंखी कलर आहे. तर हा स्काय ब्लू कलर नाही, हा मोरपंखी कलर आहे. तर सध्या ट्रेंडला तोच कलर चालू आहे. तुम्ही नोटीस केला असेल की बऱ्याच वेळा साड्यांना मोरपंखी काठ येतात, त्या त्याचा विचार करूनच मी हा ब्लाऊज स्टिच केला आहे. तर ह्याच्यातमध्ये कोणता ॲडिशनल कोणता वेगळा कलर नाही मी यूज केला आहे, जेणेकरून स्पेसिफिक त्याच साडीवर मला तो यूज करता येईल असं काही नाही आहे. याच्यावरती मी माझ्या काकी सासूंची साडी आणि माझ्या सासूबाईंची साडी आणि मी माझी साडी, तिघींच्या पण साड्या याच्यावर वेअर करून झाल्यात. मी व्हिडिओमध्ये कुठेतरी दाखवेनच, फोटो ज अटॅच करून दाखवेन. हा माझा फर्स्ट ब्लाऊज होता आणि माझ्याकडे ब्लाऊज कलेक्शन खूप कमी आहे, पण जेव्हा पण आपण साडी वेअर करतो तेव्हा सर्वात अट्रॅक्टिव्ह गोष्ट असते तो म्हणजे ब्लाऊज. कारण जर तुमचा ब्लाऊज व्यवस्थित नसेल तर तुम्ही कितीही कॉस्टली साडी घातली तरी पण तिचा तो छान असा लुक येत नाही. त्यामुळं ब्लाऊज स्टिच करताना काही गोष्टींची काळजी घेणं खूप गरजेचं असतं. आणि त्याचबरोबर मी तुम्हा तुमच्याशी शेअर करेन की हा ब्लाऊज हा हा ब्लाऊज माझ्या फ्रेंड्सना पण खूप आवडतो आणि मला मला प्रचंड आवडतो. कारण हा एकच ब्लाऊज मी कमीत कमी माझ्याकडे चार ते पाच साड्या आहेत त्याच्यावरती हा मी ब्लाऊज वेअर करते आणि मी हा ब्लाऊज करू शकते. त्याचं मेन रिझन आहे की हा माझ्या साडीचाच ब्लाऊज आहे आणि ह्याच्या मा बॅकचा नेक तुम्ही पाहू शकता. तर ह्याला कोणीही लेस अटॅच केलेली नाही आहे मी. जसं की या साडी या याच्यावरची साडी आहे ती ब्लू कलरची आहे, तर याच्यावर जर मी इथे जर ब्ले ब्लू कलरची पायपिंग किंवा लेस लावून घेतली असती तर स्पेसिफिक मला हा ब्लाऊज फक्त आणि फक्त त्या ब्लू साडीवर वेअर करता आला असता, दुसऱ्या कोणत्या साडीवर हा ब्लाऊज मी वेअर करू शकली नसती. त्यामुळं मी काय करते की स्टिच करताना ज्या साडीवरचा ब्लाऊज आहे त्या साडीचं कुठे पायपिंग कर, कुठे त्याच कलरची लेस जोड, अशी कामं मी करत नाही. कारण तसं केलं तर फक्त स्पेसिफिक त्याच साडीवर तो ब्लाऊज वेअर करता येतो, बाकी कोणत्याही साडीवर तो वेअर केला तर तो खूप घाणेरडा लुक देतो आणि ते समजतं की ह्यांनी दुसऱ्या साडीवरचा हा ब्लाऊज वेअर केला आहे. तर ही हा एकच ब्लाऊज मी किती साड्यांवर घातला आहे त्याचे फोटो मी नक्कीच व्हिडिओच्या वरती किंवा कुठेतरी तुमच्याशी नक्की शेअर करेन किंवा एंडला तरी शेअर करेनच. तर हा असा आहे माझा पिंक कलरचा ब्लाऊज. तर बऱ्याच लोकांना असं वाटतं की मी खूप कंजूस आहे किंवा खूप पैशाची बचत करते म्हणून मी हा एकच ब्लाऊज वेअर करत राहते. म्हणजे काही लोकं पॉझिटिव्हली पण घेतात की हा एकच ब्लाऊज मी वेअर करते म्हणजे कॉन्ट्रास्ट मॅचिंग करते म्हणून. पण काही लोकं निगेटिव्ह पण बोलणारे असतात, तर त्यांचं म्हणणं असं आहे की मी खूप कंजूस आहे आणि म्हणून मी हा एकच ब्लाऊज वेअर करते चार ते पाच साड्यांवर. जर तुमचा ब्लाऊज चार ते पाच साड्यांवर जात असेल तर फालतूचे पैसे वेस्ट करायची काय गरज आहे. आणि हा ब्लाऊज जर स्टिच करायला मी फाय हंड्रेड पे करत असेल आणि जर हा मी ब्लाऊज पाच साड्यांवर वेअर करत असेल तर काय प्रॉब्लेम आहे, म्हणजे काहीच प्रॉब्लेम नाही. आणि पैसे सेव्ह होत असतील तर ही काही चुकीची गोष्ट तर नाही आहे ना. आणि हा मला आठवला किस्सा, जेव्हा मी हा ब्लाऊज स्टिच करायला टाकला तेव्हा मला असं इथपर्यंत ब्लाऊज हवा होता आणि तुम्ही पाहू शकता की इथं इथून पुढे मी लेस जोडले, कारण हा ब्लाऊज आहे ना तो एवढाच येत होता आणि मला तसा नको होता. तर त्यांनी मला विचारलं, ज्यांच्याकडे मी स्टिच करते त्यांनी मला विचारलं आता काय करायचं, तर मी बोलली की मी लेस घेऊन येते वेल्वेटची, तर ती जोडूया. तर त्या बोलल्या की ते अजीब दिसेल, पण जेव्हा स्टिच करून झाला तेव्हा त्यांना पण खूप आवडला. आणि ह्याच लेसमुळं मी एका घागऱ्यावर पण मी हा ब्लाऊज वेअर करते. नक्कीच मी त्याचा फोटो अटॅच करेन, कारण तो खरंच खूप सुंदर दिसत होता हा ब्लाऊज. ह्या या ब्लाऊजमुळे त्या पुऱ्या घागऱ्याचा लुकच चेंज झाला होता. तर असा आहे हा माझा ब्लाऊज आणि हा माझा वन ऑफ the best आणि फेवरेट ब्लाऊज आहे. हा आरीवर्क केलेला पण सेकंड नंबरला येतो, पण हा फर्स्टच आहे. आणि त्याचबरोबर तुम्ही पाहू शकता हा मी असा ब्लाऊज स्टिच करून घेतला आहे आणि बॅक नेक हा असा आहे. मला बॅक नेक डीप आवडतात, फ्रंटला मला डीप नेक आवडत नाहीत. आणि याची स्लीव्ज पण अशी आहे. तर या या साडीवरचा एकही फोटो माझ्याकडे नाही आहे. आणि मी स्टे ह्या कलरची साडी आहे याची, पण प्रॉब्लेम असा झाला की थोडासा कलर इथे हे झाला आहे, नाहीतर मी स्पेसिफिक असं मी लेस वगैरे अटॅच करून घेत नाही, मला नाही आवडत तसं. तर तुम्ही पण असं ट्राय करू शकता माझ्यासारखं. आणि हा ब्लाऊज हा ब्लाऊज पण माझ्या एक तीन ते चार साड्यांवरती जातो. तर तुम्ही पाहू शकता ह्या ह्याला मी गोल्डन लेस लावली. हा कोणत्या साडीवरचा, हा माझ्या आजीच्या साडीवरचा ॲक्च्युली, पण मी तो ब्लाऊज मला आणला होता, ते लोकं मॅचिंग नाहीत शिवत, तर मी हा स्टिच करून घेतला आहे. आणि हा मी ऑरेंज, येलो अशा बऱ्याच साड्या आहेत माझ्याकडे, त्याच्यावर हा मी वेअर करते, त्याची पण फोटो मी अटॅच करेन. तर हा एक छान आहे ब्लाऊज माझा. आणि मी तुम्हाला सांगते ना नेहमी की तुम्ही असं स्टिच करून नका घेऊ. हे बघा, हा ब्लाऊज मध्ये मी खालती हे साडीमधलं कापड जोडलं आहे, जे की आता जर मी हा ब्लाऊज कोणत्याही ग्रीन वगैरे साडीवर घालायचं बोलली, वेअर करायचं बोलली तर पॉसिबल नाही होत, कारण त्याला मी इथे साडी साडीतलं पीस इथे अटॅच केलं आहे, त्यामुळं ते खूप अजीब दिसतं. तर मी हा ब्लाऊज वेअर नाही करू शकत, कॉन्ट्रास्ट म्हणून पण दुसऱ्या साडीवर नाही वेअर करू शकत, त्याचं हे रिझन आहे. म्हणून मी तुम्हाला सांगत होती की असे ब्लाऊज स्टिच करून नका घेऊ म्हणून, ज्याच्यामध्ये तुम्ही तुमचं लेस किंवा पायपिंग किंवा असं एखादं डिझाईन करण्यासाठी तुम्ही असं जोडू नका. हा जर तुम्ही स्पेसिफिक त्याच साडीवर वेअर करणार असाल आणि तुम्हाला कॉन्ट्रास्ट करायची गरज नसेल तर तुम्ही नक्कीच असं काहीतरी करून घेऊ शकता युनिक. आणि मला माझ्या ब्लाऊजच्या डिझाईन्स खूप आवडतात, मलाच का माझ्या फ्रेंड्सना पण आवडतात. काही लोकांना आवडतं मी कॉन्ट्रास्ट मॅचिंग करते, काही लोकांना नाही आवडत. बाकी समोरच्याची थिंकिंग तर आपण चेंज नाही करू शकत. बाकी कोणासाठी स्वतःला चेंज करायची अजिबातच गरज नाही आहे, जसं आपल्याला हवं तसं राहायचं. आणि हा माझा ब्लाऊज, हा पण ज्या पाच साड्यांवर तो फुल स्लीवचा ब्लाऊज जातो त्याच्यावर मी हा पण वेअर करते. आणि हा सिवलेस आणि बोटनेक ब्लाऊज आहे आणि मला खूप आवडतात बोटनेक ब्लाऊज, छान वाटतात, सध्या खूप ट्रेंडिंगला चालू आहेत. आणि असे प्लेन ब्लाऊज तुमच्याकडे असतील तर चांगलं आहे, तुम्ही गोल्डन सिल्वर कोणत्याही काटाच्या साड्यांवर तुम्ही हे वेअर करू शकता. आणि हे पार्टीवेअरवर जास्त चांगले दिसतात आणि बोटनेक सध्या तर ट्रेंड चालू आहे. आणि हे तुम्ही पाहू शकता, तुम्ही स सगळे माझे ब्लाऊज पाहिले असतील तर त्याच्यामध्ये बॅकला डीप नेक आहेत. बॅकला डीप नेक मला आवडतात, फ्रंटला मला आवडत नाहीत. तर हे असे आहेत. आणि हा बोटनेक ब्लाऊज आहे आणि हा पण माझा बऱ्याच साड्यांवरती मी वेअर करते. मी तुम्हाला त्याचे पण फोटो अटॅच करेन. आणि जास्त नाही वेळ आपण वाया न घालवता. आणि हा हा एक माझा फेवरेट ब्लाऊज आहे, हा पण मी बऱ्याच साड्यांवरती वेअर करते. ॲक्च्युली माझं ब्लाऊज कलेक्शन हे एवढंच आहे आणि माझ्या वॉर्डरोबमध्ये तुम्हाला तीस ते पस्तीस साड्या भेटतील आणि तीस ते पस्तीस साड्या मी ह्या one two three four five six seven eight eight ब्लाऊजवरच मी वेअर करते. आणि हे अशा रेग्युलरच्या ज्या साड्या आहेत त्याच्यावरती जे स्टिच केलेले ब्लाऊज आहेत हे खूप आधीचे ब्लाऊज आहेत जे की आहेत, पण जेव्हा नसतील तेव्हा मी कॉन्ट्रास्ट मॅचिंग हा ऑप्शन माझ्याकडे एनी टाईम अवेलेबल असतो. सो हा पण ब्लाऊज तुम्ही पाहू शकता आणि ह्याचे पण मी हे करून घेत. आणि हा कोणत्याही साडीवरचा ब्लाऊज नाही आहे, हा मी असाच ब्लाऊज पीस घेऊन मी स्टिच करून घेतला होता, पण हा प्रचंड सुंदर आहे आणि तुम्ही पाहू शकता. आणि हा पॅटर्न मी सेकंड नाही स्टिच केला आहे कारण ऑलरेडी माझ्याकडे हा पॅटर्न होता आणि मला एकाच पॅटर्नचे दोन तीन ब्लाऊज नको होते, वेगळे वेगळे आवडतात मला ब्लाऊज वेअर करायला. जसं की मी तुम्हाला बोलली की साडी जेव्हा वेअर करतो तेव्हा हिरोचं काम तर आपला ब्लाऊज करत असतो. आणि ह्या ब्लाऊजची खूप डिमांडेड आहे हा ब्लाऊज, की हा ब्लाऊज कसा स्टिच करून घेतला हे दाखव. माझे काही रिलेटिव्ज आहेत किंवा माझे फ्रेंड्स आहेत जे की कमेंट करून नाहीत विचारत, पण ते लोक मला कॉल करून विचारतात की तो त्याचा त्याचा ब्लाऊज तो ना कसा स्टिच केला होता, तो फोटोमध्ये व्यवस्थित दिसत नव्हता, तो प्लीज दाखव. तर त्यांच्यासाठी नक्कीच नक्कीच मला हवं दाखवायला खूप आवडेल. तर काय झालेला प्रॉब्लेम की हा ही बा साडी पण फुल भरलेली आहे आणि त्याच्यावरती ब्लाऊज पण हा असा आला होता. तर मी हा असा बोटनेक ब्लाऊज स्टिच करून घेतला आहे आणि त्याच्यानंतर ही छोटीशी पफ आणि हा असा ब्लाऊज आहे आणि सुंदर आहे, मला प्रचंड आवडला. ॲक्च्युली मी त्यांना ज्यांच्याकडे मी स्टिच करते त्यांना सांगेल तसे ब्लाऊज ते मला स्टिच करून देतात अगदी अगदी रिजनेबल रेटला. तर त्या कराडमध्येच मी ब्लाउज स्टिच करून आणते, मी पुण्यात अजून स्टिच केलेले नाही आहेत ब्लाऊज. तर हा तुम्ही पाहू शकता हा असा पॅटर्न आहे माझ्या ब्लाऊजचा. आणि तुम्हाला कसे वाटले माझे ब्लाऊज हे तुम्ही मला प्लीज कमेंट करून सांगा आणि ह्याचे फोटो नक्की मी तुमच्याशी शेअर करेन. एंडला तरी अटॅच करेन, नाहीतर फ्रंटला तरी अटॅच करेन, पण नक्की अटॅच करेन. आणि माझं ब्लाऊजचं कलेक्शन कसं वाटलं हे तुम्ही मला प्लीज सांगा कमेंट करून, कारण तुमची एक कमेंट पण मला खूप मोटिवेट करते नेक्स्ट व्हिडिओ पोस्ट करण्यासाठी. आणि thank you so much. इथवर आला असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. ओके, बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.